मराठवाड्याच्या तोंडाला फक्त पानं पुसायची, त्या ठिकाणी यायचं शिवाजी महाराजांचा इतिहास अमुक, सूर्याजी पिसाळ अमुक. अरे माझ्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या पोटाची आग मिटवण्यासाठी तू काय केलं? काय केलं? फक्त भावनिक बोलायचं, इतिहास करायचा शिवाजी महाराजांचा, त्याच्यावरती मत मागायची, पाच वर्ष पुन्हा डुंकुनी बघायचं नाही. आणि त्याच पावलावर पावलं ठेवून ही कालची पिढी बेरोजगार खासदार, ज्याचा मी एक बाप होतो, माझ्या अगोदर दोन बाप होते, विलासराव एकदा बाप होते, माझा आता अजून कोण होतं, आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे बाप झाले. किती बाप झाले मला माहित नाही, किती बाप झाले मला माहित नाही. आलं लक्षात? मी त्या शंभर बापाच्या पोराला तुमच्या माध्यमातनं तुमच्या माध्यमातनं एक प्रश्न विचारतो. ज्या तानाजी सावंतनं तुझं तिकीट तिथं खमके म्हणून उभा राहिला, ह्या उद्धव ठाकरेला पक्षाला दहा कोटीचा निधी दिला चेकनं, तुझं तिकीट आणलं, तुझ्यावरती एक कोटी रुपयाचा खर्च केला, तुला निवडून आणलं, तुला बापाची माया दिली, आणि बापाची माया दिल्यानंतर लगेच बाप बदलला. असं कसं चालतं? तुम्हाला मान्य आहे का? आपल्या पोरानं दुसरा माझा तुझा बाप नाही, तू हा माझा बाप आहे म्हणलेला आवडतं का? काय कराल, काय कराल तुम्ही? आपल्याला ते करायचं आहे, आपल्याला ते करायचं आहे. आपल्याला भावनेच्या राजकारणात जायचं नाही. आपलं एकच आहे, बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल. विकास काम, फक्त विकास. माझ्या पोरांच्यासाठी काय तरी करून आज पंचवीस ते तीस हजार लोकांना रोजगार दिलाय. येडा समजतो का तू? हा, मराठवाड्यातल्या अठरा लाख मतदाराला तू येडा समजतो? त्यांच्या डोळ्यात धूळ फेकतो आणि जायचं रडायचं काय? माझा बाप मेला, माझा आला का? तुझा बाप मरून झाली पंचवीस वर्ष, तू काय केलं स्वतः? मडपीक एकदाच असतं, मडपीक एकदाच असतं, शंभर वेळा नसतं. आता ही बाप होऊन ह्यांच्या ऐंशी, आता ह्यांची निघाल्या ताट्या, तू ह्यांना लागला मारायला. त्याच्यामुळे आपण एकालाच घरी बसू आणि आपली सगळी बाप जिवंत ठेवू आणि चांगला विकास मराठवाड्याचा करू. आणि हे पाणी आल्यानंतर माझा शब्द आहे, माझं वचन आहे, धाराशिव जिल्ह्याचा आकांक्षित जिल्हा म्हणून जो केंद्रामध्ये नाव आहे, जो काळा ठप्पा आपल्यावरती आहे, ते आपण तुमच्या सर्वांच्या साक्षीनं पुसून टाकू आणि पश्चिम महाराष्ट्रातला सारखा आपला धाराशिव जिल्हा अग्रेसर करू, एवढंच आज शपथ घेऊ. आणि ह्या ठिकाणी तुम्ही सर्वजण आलात, एवढ्या माझ्या शेतीच्या पाण्यासाठी काय ह्यांचा जीव फक्त कॉन्ट्रॅक्ट, ह्यांचा जीव फक्त अधिकाऱ्याला शिव्या घालणे, ह्यांचा जीव फक्त अधिकाऱ्याला एकानं जायचं शिव्या घालायच्या, दुसऱ्यानं जाऊन तोडपाणी करायचं, पैसे घेऊन यायचे, ह्यांचा जीव ह्याच्यात. आणि म्हणून मी ह्यांना आज माझ्या तमाम धाराशिवच्या शेतकऱ्याच्या वतीनं जाहीर आव्हान करतोय, आता कुठल्या बापाला तू जरी पुढे घेऊन आला तरी हा शेतकरी तुला फसणार नाही, तुला घरी बसवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. ही आज मिरगव्हाणच्या शेतात घेतलेली आमची शपथ आहे. तेरणाचं भंगार चोरा, तुम्ही त्याचे साक्षीदार आहेत. आम्ही शेतकऱ्यासाठी काम करणारे, बंद पडलेलं सगळं धाराशिवला पुन्हा वैभव गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी उचललेला विडा आहे. आणि मी परत सांगतो परत सांगतो जसं हे पाणी आपल्या धरणात पडेल, मी ह्यांना अधिकाऱ्यांना सांगितलंय, हे खाजगीत बोलतात, अधिकाऱ्यांना वरच्या वरिष्ठांना सांगतात पंचवीस, मी ह्यांना खाजगीत सांगितलंय लेट टू लेट डिसेंबर चोवीस, चोवीसच्या पुढे मी ऐकून घेणार नाही. मी बुटाडाने एका अधिकाऱ्याला बोगद्यात उचलून ठोकेल, मला बाकीचं माहित नाही. शब्द म्हणजे शब्द, आणि हा तुमच्या वतीनं मी त्यांच्या अंगावर जातोय. माझं माझं ताकद ही तुमची ताकद आहे, तुमचं जळतंय म्हणून माझं पेटतंय, हे ध्यानात ठेवा. त्यांना हजार वेळा सांगितलंय, पहिलं फाउंडेशनचं काम चालू करा. आणि त्यावेळेस मी मंत्री नव्हतो, त्यावेळेस एसी हेच होते. त्यावेळेस मी अधिकाऱ्यांना ह्यांच्या ज्या ठिकाणी ड्रॉइंग पास होतात, नाशिक यांचं हेडक्वार्टर, त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांच्या यांच्याकडे फोन घेऊन त्यांना काय बोलत होतो, कसं बोलत होतो, जे ड्रॉइंग यांना दोन हजार चार ते दोन हजार सोळा पर्यंत किती वर्ष झाली बघा, दोन हजार चार ते दोन हजार सोळा, एक तप जे ड्रॉइंग मिळत नव्हते यांना एवढे वर्ष, परत एकदा रिमाइंड करून देतो, दोन हजार चार दोन हजार सोळा पर्यंत जे ड्रॉइंग यांचे तयार होत नव्हते फाउंडेशनचे हबोत्याचे, ज्यावेळेस हा तानाजी सावंत त्यांच्या मागे वाघ होऊन लागला, तीन महिन्यामध्ये या सगळ्या फाउंडेशनचे ड्रॉइंग माझ्या एसीच्या हातात मिळाले. हा सूर्य, हा जैत्र समोर आहे तुमच्या. अशा पद्धतीचं हे काम झालंय. आणि त्याच्यानंतरचं दुसरं काम ठीक आहे, हे यांचं सिव्हिलचं काम आहे. तिकडनं भगदाड पाडतील, दरवाजा बसवतील, पाणी मिरगावांमध्ये येईल, फाउंडेशन तयार होईल, त्याच्या मोटरा आणायच्या आहेत आपल्याला. त्यांनी ते बी बघितलं, ज्योती कंपनीला ऑर्डर दिलेली आहे. अडीच जवळपास दोन हजार एचपीच्या सात मोटर आहेत, सात मोटरावरनं ते पाणी उचलून आपल्या कोळगावमध्ये पडणार आहे. आणि कोळगावमधून पुढे पाईपलाईन सगळी भूम, परांडा, वाशी, कळंब, धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा या ठिकाणी ते पाणी जाणार आहे. हे सगळी तलाव धरणं आपली भरून घेणार आहे. आणि हे सगळं भरल्यानंतर आपलं ओलिता खाली नव्यानं नीट आहे का, शेतकरी बंधूंनो नीट आहे का? कोळगावमध्ये पहिलं आपलं जे इरिगेशन जे क्षेत्र असेल ते आहेच, साकतला आहे, चांदीला आहे, जे जे छोटी छोटे आपली तलाव आहेत त्याच्याकडेच जे क्षेत्र आहे ते सोडून जलसंपदाच्या अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार नवीन तीन लाख एकर क्षेत्र आपलं ओलिताखाली येणार आहे. किती? तीन लाख एकर. नोंद करा डोक्यात, तीन लाख एकर क्षेत्र नवीन माझा जिरायत शेतकरी हा बागायतदार होणार आहे. ही वस्तुस्थिती आहे. आलं लक्षात? आणि म्हणून म्हणलं तुम्ही धरणं कराल, तुमचा बोगदा होईल, सगळं काम कराल, इथं पाणी आणून सोडाल, तुमच्या मोटरा बसतील, वीज तयार आहे. कोणी अडचण केली त्याला सामोरं जाण्याची माझी तयार आहे, कोण आला अंगावर त्याला अंगावर घ्यायची माझी तयार आहे. तुम्ही तुमचं काम करा. माझ्या शेतकऱ्याची तहान चाळीस वर्ष माझा मराठवाडा जो तहानलेला आहे त्याची तहान भागवायचं काम लेट टू लेट डिसेंबर चोवीस पर्यंत माझ्या मिरगावांमधनं माझ्या कोळगावमध्ये पाणी पडलं पाहिजे, एवढी नम्र विनंती. मला बाकीचं काही घेणं देणं नाही. आमचे रस्ते नसले तरी चालते, आम्ही चिखलात चालू, भरू दे आमचं पाय, अगदी ढुंगणापर्यंत माती होऊ दे आमच्या चिखलाची, काय फरक पडत नाही आम्हाला, चालतंय. आमची शेती बागायत झाली पाहिजे. आणि मग माझ्या गाव खेड्यातला तरुण जो पोटासाठी माझ्यासारखाच आज गाव सोडून घरटी दोन दोन तीन तीन माणसं कुटुंब आज तिकडे पुणे ठाणे मुंबईला पोटासाठी गेलेले आहेत, चाळीस चाळीस वर्ष तिकडे पोट भरतायत. ह्याची लाज तुम्हाला वाटत नाही? आणि खोटं बोलायचं, रिटून बोलायचं आणि मतं घ्यायचे. नाही नाही ह्यानं माझा बाप मारला, नाही नाही त्यानं माझा असं केलं. अला का तुझा बाप मारला त्याला झाली पंचवीस वर्ष, हे माझा तरुण अठरा वर्ष ते एकोणतीस ह्यांचा बाप का तू मारायला लागला काहीच न करून? आम्हाला नाही ना मरू द्यायचे आता ह्यांचे बाप, ह्यांना आम्हाला जगवायचं, आता तू घरी बस. तुमच्या माध्यमातनं एका स्टेजवर या म्हणावं, त्याला सांगतो मी तुमच्या माध्यमातून, हे माझ्या स्टेजवरती पाच वर्षामध्ये दोन हजार एकोणीस ला ह्याच वाघानं तुला खासदार केलं, ह्याच वाघानं तुला खासदार केलं. आपल्या लेकराच्या हातात कोणी पाच रुपये ठेवत नाही, आपण एकाच मातीतले. ह्या वाघानं तुला खासदार केलं, तुझ्या अवकात तू दाखवली, असू दे जे असेल ते, पण केंद्रातल्या हजारो योजनेपैकी एक योजना तू माझ्या धाराशिव जिल्ह्यासाठी आणलेली दाखव. माझं ओपन चॅलेंज तुमच्या माध्यमातून त्याला एक काम मला दाखव, एक काम, किंवा तुझ्या माध्यमातून एक बारकी इंडस्ट्री काढली आणि त्या ठिकाणी माझ्या मराठवाड्यातला बेरोजगार तरुण त्याला हाताला काम दिलं, अशी दहा पोरं दाखव, म्हणाल ती पैज हरायला माझी तयार आहे.